हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि व्लॉगला आता सुरुवात केली तर आता जेवण वगैरे करायचं आहे आणि स्वयंपाक वगैरे बनवून झालं आहे. तर स्वयंपाकामध्ये काय आज स्पेशल बनवलं आहे तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण त्याच्या अगोदर हे बघा, आरोहीने पसारा करून ठेवलेला सगळा तसाच आहे बेडवरती. अभ्यास करत होता मॅडम आणि मराठी मुळाक्षरे हे शिकायचे तिला अजून येत नाही पूर्ण, त्याच्यामुळे ती घेऊन बसली होती आणि अर्धा अभ्यास करते, बाहेर जाते त्या बाजूच्या आजीला बोलायला. त्या आजी <laughs> पप्पाची वाट बघतायत जेवायला पोरं आणि ती बाहेर लिफ्टजवळ वाट बघत होती. मग त्या आजीचा आणि हिचं काहीतरी झालं वाटतं. काय झालं?
काय नाही.
काय नाही, आजी बोलते पप्पा येणार नाही आत्ताच, हे बोलते नाही आत्ताच येणार आहे. त्याच्यामुळे ते चालू होतं आणि लिफ्ट जवळ हे आणि तन्मय बराच वेळ झालं थांबलेले आहेत. घरामध्ये जेवायला बोलवते ते काही येत नाही, कारण पप्पा बोलले ना आपण 10 मिनिटात येतोय म्हणून, तर त्यांना असं वाटतं की आता पप्पा येणार आहे, खाली आहेत आणि आता ते येणार आहेत म्हणून ते लिफ्ट जवळच थांबलेत. बराच वेळ झालं, पण आता त्यांना टाईम लागतो. आणि त्यांचं कसं माहिती आहे, 10 मिनटं करत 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 त्यांना 1-1.5 तासानंतर येतात. आता 1 तासा अगोदर बोललेले की मी 10 मिनटामध्ये येतोय आणि आता 10 मिनटं होऊन झाले त्यांचा बरोबर 1 तास, ते अजून आलेले नाही आहेत. तर त्याच्यामुळे म्हटलं की आता जेवण वगैरे करून घेते कारण उशीर होतं आणि झालं असं की आज स्वयंपाक बनवायला मला उशीर झाला, त्याच्यामुळे मग सगळ्याच कामाला उशीर होतो, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि 4:30 वाजता तनिष्काची ट्युशन आहे, कारण उद्या आहे तनिष्काचा पहिलाच पेपर संस्कृतचा. तर उद्यापासून तनिष्काची जी परीक्षा चालू होते उद्यापासून आणि तिची सगळ्यात पहिलं तिचीच एक्झाम असते, कारण दिल्ली बोर्ड आहे CBSE, त्याच्यामुळे तिची सगळ्यात पहिलं एक्झाम असते आणि आरोहीची नंतर आहे, थोडासा टाईम आहे त्याला, पण सगळ्यात पहिलं तनिष्काची आहे.
मम्मा
तर बोल.
कधी येणार पप्पा?
उद्या माझी संस्कृत.
हां, हे बघा पप्पाची वाट. काय बोलली आजी?
काय नाही.
आरोहीची 15 तारखेला आहे.
तर आता मॅडमची एक्झाम आहे आमच्या आणि बघूया आता काय दिवे लावतायत ते आता एक्झाममध्ये.
तो झिरो माझी अजून
आज मी ट्युशनवरून लवकर आणणार नाही, पण
7:30 ते बोलली, 7:40, 4:30 ते 7.
मम्मा
4:30 वाजता ट्युशन आहे आणि ती बोलली की आरोहीला पण तुम्ही लगेच आणून सोडा, कारण 10 वेळा जाण्या येण्यापेक्षा दोघींना आणून सोडा, दोघींना घेऊन जा सोबतच. मग त्याच्यामुळे काय झालंय,
मम्मा माझी 5 वाजता घेणार बोलते.
ह्याचं पण मध्येच असतं, माझी 5 वाजता घे ना.
अगं ह्यांना तिघांची 5 वाजता कधी किती खूप 7 वाजता येतात.
हां का, असं आहे का?
मी पण येणार, मी पण जाणार पण.
चालेल, चला जेवण करून घेते आणि आज स्वयंपाकामध्ये काय काय बनवलं हे मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चल हे चला जेवायला. चल तन्मय, चल तन्मय, चल जेवायला. हे बघा हात दाबतो, कधी जातोय काय माहिती, तरी थोडासा कमी झाला आता हे बघा, नाही तर खूप असा जागा जास्त दिसत होता
आणि आरोहीची मम्मा,
माझी 15 तारीखला.
डाग.
हिची आरोहीची 15 तारखेला आणि माझी 20 तारखेला
काय माहिती आता आरोहीची किती तारखेला आहे, कारण मला ना पुढच्या महिन्यामध्ये ना गावी पण जायचं आहे मला आणि मी एकटीच जाणार आहे.
आणि माझी 20 तारखेला.
ह्या तिघांना पिंकीजवळ सोडेल किंवा मग इथंच ठेवेल, नाही पिंकीजवळ सोडेल आणि मग तिथून पुन्हा मी एकटी गावी जाणार, मग एकटी येणार, पुन्हा येताना पुण्यावरून ह्यांना कोणा घेऊन येणार.
<laughs> तर ठीक आहे, चला आता दाखवते फायनली स्वयंपाक काय बनवलं आहे ते, कारण खूप भूक लागली आणि सकाळपासून मी काही खात नाही, फक्त एक कप चहा घेते तेवढं. वजन कमी करण्याच्या चक्करमध्ये ना भूक लागते, पण मी एवढं कंट्रोल करते, बापरे विचारूच नका. आणि खरंच भूक लय लागते आणि ज्यावेळेस आपण असं ठरवतो ना वजन कमी करायचं आहे, त्यावेळेस तर एवढी भूक लागते, एवढी भूक लागते की हद्दीच्या पलीकडे भूक लागते आणि कधी खायला असंच होतं मला तर. आणि मला सगळ्यात जास्त ना पापड खूप आवडतात खायला, म्हणून मी कधी कधी नेहमीच म्हणा कधीतरी पापड वगैरे फ्राय करते आणि आज पण मी पापड फ्राय केले.
Oily oily oily.
तर चला काय हां, आणि ते कसं ऑइली जास्त खावाल्याने पण वजन वाढतं असं म्हणतात, पण मला तोंडावर नाही पण जिभेवर कंट्रोलच होत नाही, ते कधी खायला असंच होतं मला. अरुणे वगैरे रुमाल कसा टाकलाय, रिमोट बोलत होते. चला मग दाखवते स्वयंपाक काय बनवला आहे. ओके, तर चला, चपात्या बनवल्या, इकडे पापड फ्राय केलेत आणि इकडे बनवली आहे शेपूची भाजी, इकडे वरण बनवलं आहे, इकडे भात बनवला आहे आणि तिकडे ताटं घेतलेत जेवायला. तनिष्का जेवायला बसले कारण तिला जायचं आहे ट्युशनला.
आता मला 4:30ला.
आणि ह्या मॅडम इकडे बसलेल्या आहेत. चल.
मी ना माहिती जाणार मम्मा, आज माहिती कोणची भाजी आहे?
हम्म, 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 हम्म.
शेफी.
काय?
शेफीची भाजी.
कशाची?
शेफी.
शेफी नाही, शेपू.
शेपू.
हां, शेफी. मग जेवण वगैरे करते आणि तुम्हाला भेटते किचनमध्ये.
हे बघा माझं मॅगी. बघ, एवढी बॉटल बॉटल दाखवली.
तर पसारा तसाच आहे कारण सगळी कामं वगैरे आहेत. हां राहू दे. ग्लास आण ना पाणी प्यायला, तहान लागले मला. पापड ना खरंच आवडतात आणि ह्या पापडांचं नाव आहे आपलम पापड.
मम्मा, मला हे पापड लई आवडत.
आणि छान लागतात.
तुटलंस तुटलंस तुटलंस.
ठीक आहे, चला. तर आता ठेवलाय चहा आणि हे बघा, हे इकडे बसले चहा पिण्यासाठी. हे बघा, हे जरा लाजतात व्हिडिओमध्ये यायला. तर चहा ठेवलाय आणि चहा दोघांसाठीच ठेवलाय कारण तिघं पण आज ट्युशनमध्ये. आणि तनिष्का तुम्हाला तर अगोदर बोलली होती की तनिष्का 4:30ला जाणार आणि माझा अवतार बघताय कारण मी आवरलेलंच नाही अजून माझं काही. तर आता मी थोड्या वेळाने आवरते, मग देवाचा दिवा वगैरे लावायचा आहे आणि भांडे वगैरे मी मगाशी घासलं तर भांडे लावायचे तसेच आहेत किचनमध्ये, दिवा वगैरे लावायचा आधी आवरून घेते कारण अवतार तुम्ही बघताय मी क्रीम पावडर काय काय काही केलेलं नाही आज, असेच बसले. ते मला तेच बोलत होते का गं अगोदर स्वतःचं तरी आवरून घे, त्याच्यानंतर मग हे कर. तर म्हणलं अगोदर बोलते तुमच्याशी, त्याच्यानंतर मग आवरते. आणि हे बघा इकडे हे झाडं वगैरे आज पुसायचे होते तर ते पण पुसायचं राहिलं आणि इथलं पण हे जे प्लांट आहे ना ते पण पुसायचं राहिलं, तर आता ते पण पुसून घेते थोड्या वेळाने आणि नंतर मग मी आवरते. हा ठेवलाय आणि चहा माझ्यासाठी आणि त्यांच्यासाठी, आमच्या दोघांसाठीच ठेवलाय. तर हे बघा इकडे चहा झालेला आहे. हे भांडे जे आहेत ना तर ते लावायचे आहेत मला आणि मी बिस्किट आणले मला खाण्यासाठी कारण मला पार्ले बिस्किट ना पाणी होतंय तर पाणी पडलं वाटतं याच्यावर. तर पार्ले बिस्किटच मला आवडतात. तर कधीतरी असं वाटतं की बाबा हा चहासोबत पार्ले बिस्किट खायला पाहिजे, त्याच्यामुळे मग मी आता म्हटलं की चला घेऊन येते. तर त्याच्यामुळे हे आणलेत आता. तर आत्ताच आणलं आहे, म्हणजे दूध पण नव्हतं. काय झालं माहिती आहे, सकाळी मी खारी टोस्ट वगैरे आणलं पण दूधच नाही आणलं, कारण मला वाटलं दूध होतं सकाळी आणि दूध आणलं नाही. मग आता संध्याकाळी चहा बनवायला दूधच नव्हतं, मग परत खाली गेली दूध आणलं आणि सोबत मग बिस्किट पण आणले. तरी भांडे लावायचे, त्या भांड्याचा पसारा बघूनच नको नको होते मला. हे बघा मोठा चमचा आला, ठीक आहे. आता तरी भांडे वगैरे लावून परत लय काम आहे अजून, स्वयंपाक हे ते जेवण, पोरांना आणायचे, आरोहीला तनिष्काला आणायचे. अगोदर मी माझं आवरणार, नंतर त्यांना घेऊन येणार आहे, कारण मी अजून माझं काहीच आवरलेलं नाही आहे. असंच आहे माझा अवतार वगैरे. मी केस पण नाही विंचरलेले, तर केस नाही विंचरले, अवतार, तोंडाला साधं पाणी पण नाही लावलंय, म्हणजे तोंड नाही धुतले पाण्याने. पाणी कुठे गेली चहाचे? ते असं होतं, एक भांडं काढायचं म्हणजे सगळे भांडं आता हे लावायचंच आहेत मला हे भांडे सगळे, पण आधी अगोदर चहाची भेटली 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 भेटली. चला अगोदर चहा गाळून घेते, सोबत मी बिस्किट खाते आणि त्याच्यानंतर हे भांडे लावते. मग मी माझं आवरते, देवाचा दिवा वगैरे लावून घेते आणि मग तनिष्काला आणि आरोहीला मी आणायला जाते. तर मला आत्ताच सोडून आले ट्युशनला जाऊन, कारण त्याचं कसं होतं, काल गेलाच नव्हता तो ट्युशनला आणि आजच गेला. काल याच्यासाठी गेला नव्हता की कारण त्याला काल तापच आला होता जरासं, त्याच्यामुळे म्हटलं की राहू दे आता नको जाऊ म्हणून, म्हणून ते त्याचं काल ट्युशनला जायचं राहिलं, म्हणजे पाठवलंच नाही मुद्दामच, म्हटलं जास्त आला वगैरे तर. आणि तन्मयच्या बॅगची चेंज झाली स्लिप, तो सकाळपासून म्हणतो मम्मी बॅग आणा बॅग आणा. तर आता कसं, आता का नाही घेणार माहीत आहे, आता फर्स्टला जाणार आहे तो, आणि मग आता अजून 2 महिन्यानंतर मग नवीनच बॅग वगैरे घ्यायला लागणार, त्याच्यामुळे म्हटलं की आता नको, नंतरच घेते. तर आता इकडे चहा वगैरे झाला आहे, हे बघा इकडे चहा पण झाला आहे. हे बिस्किट मी प्लेटमध्ये काढून घेते. इकडे भांड्याचा पसारा आणि हा चहा गेला गेला नाही गेला, तर बिस्किट काढून घेते सगळ्यात पहिलं तर प्लेटमध्ये. प्लेट आपण सगळ्या भांड्याचंच आहेत, बापरे. चला घेते काढते. घेतला गाळून चहा, तर मी ह्याच्यामध्ये फुलपात्रामध्येच घेतला होता, पण परत म्हटलं की कपामध्ये घेते, म्हणजे कसं जास्त घेतलं आहे, कारण मला खायचे आहेत बिस्किट. मी दोघांसाठी घेतलेत, पण हे आता घातली की नाही काय माहीत नाही, त्याच्यामुळे या तुम्ही पण बिस्किट खायला. तर चहा आहे बघा, अर्ध्या कपाच्या वरती घेतला आहे मी चहा. मला आवडतो संध्याकाळी बिस्किटसोबत चहा खायला, चहा प्यायला, खायला नाही प्यायला. तर चला चहा पिते आणि आवरते आणि मग डायरेक्ट तुम्हाला मी माझं आवरून दिवा वगैरे लावूनच. तर आता जेवण वगैरे झालं आणि थोडासा राऊंड मारला बाहेर, कारण जेवण झाल्यावर ना मी काय करते, एक तास तरी किमान एक तास तरी चालते, नॉनस्टॉप, बिलकुल थांबत नाही, काय नाही काय नाही, फास्ट असं चालते एक तास तरी, कारण वेट लॉससाठी. पण आता कधी होतं माहीत नाही. आणि हे बघा, हे कपडे जे आहेत ना ते हे सुकवायचेत बाहेर आता, कारण आणि हे पण आलेत तर ह्यांना जेवायला वगैरे द्यायचे, कपडे सुकवायचे आहेत. त्याच्यानंतर तनिष्का झोपले, कारण तिचा उद्या पहिलाच पेपर आहे आणि सकाळी तिला लवकर उठावं लागेल. उठून थोडासा अभ्यासाला वगैरे बसवते आणि त्याच्यानंतर मग शाळेमध्ये वगैरे पाठवते. परत आरोहीची पण आता एक्झाम चालू होईल, आरोहीला पण उद्या स्कूलमध्ये जायचं आहे, त्याच्यामुळे आता एवढे सगळे कपडे आहेत, जास्त नाही आहेत, थोडेच आहेत, पण बाहेर आता तन्मय अजून जागाच आहे आणि आरोही पण जागे, फक्त तनिष्का झोपले.
मम्मा ए एक
आणि ह्यांना ते खरबूज आणले यांनी काल काल आणलेलं, पण आम्ही अजून कापलेलंच नाही. तर हा बोलतो की ते खायचं मग.
खरबूज होते.
हां खरबूज.
खरबूज.
हां <laughs> तर चला आता देते यांना जेवायला वगैरे. आणि किचनचं तर थोडंसं काम बाकी आहे, ते आवरून वगैरे घेते.
मम्मा, मम्मी, खरबूज पण का?
बोल. हां.